निवडणुकीला फक्त काही दिवस शिल्लक असताना आमदार तुपे यांनी आपल्या प्रचाराचा झपाटा वाढवलाय. त्यांनी त्यांच्या प्रचाराचे नियोजन स्टार महाराष्ट्र न्यूजला सांगितले. त्यांनी असा झंझावती प्रचार फक्त नेते, अधिकारी आणि कार्यकर्ते यांच्यामुळे शक्य होत आहे असे म्हणत त्यांचे आभार मानलेत. आणि हडपसर गाव, सातववाडी, गोंधळेनगर, गाडीतळ, मगरपट्टा हा परिसर झाल्यानंतर महायुतीचा प्रचाराचा एक राऊंड पूर्ण झाला. अजून आठ दिवस हातात आहेत. उमेदवारासकट कार्यकर्ते दुसरा राऊंड करू शकतात असे देखील तुपे यांनी सांगितले.
आपण पाहत आहे स्टार महाराष्ट्र न्यूज चॅनल. आपल्याबरोबर आज आहे चेतनदादा तुपे पाटील. दादा, मला असं विचारायचं आहे की आज प्रचार आता अतिशय वेगाने सुरू आहेत आणि अगदी थोडेच दिवस आता राहिलेत, आणखी पुढचं नियोजन काय आपले?
नाही, खरं बघायला आता नऊ दिवस आजपासून, आजचा दिवस धरून नऊ दिवस मतदानापर्यंत राहिलेले आहेत. आमचा आज हडपसर गाव, सातववाडी, गोंधळेनगर, गाडीतळ, मगरपट्टा हा परिसर आहे. हा परिसर झाल्यानंतर महायुतीचा प्रचाराचा एक राऊंड आज पूर्ण होतो आहे आणि त्याच्यानंतरसुद्धा अजून आठ दिवस आमच्या हातात आहेत. त्याच्यामुळे उमेदवारासकट आमचे सगळे कार्यकर्ते दुसरा राऊंड करू शकतील. माझ्या अंदाजे इतका झंझावती वेगवान प्रचार केवळ आमच्या सर्व महायुतीच्या पदाधिकारी आणि कार्यकर्ते, आमचे नगरसेवक, आमच्या सगळ्या महापौर असतील, अनेक सहकारी असतील, यांच्यामुळं शक्य झाला. आम्ही पहिला राऊंड पूर्ण केलेला आहे मतदारसंघाचा आणि उद्यापासून आम्ही आता दुसऱ्या राऊंडकडं जाणार आहोत. त्याच्यामुळं घरोघरी प्रचार चालू आहे. उमेदवार म्हणून मी फिरतो आहे. आमचे पदाधिकारी आपापल्या भागामध्ये घरटी भेटचं नियोजन करतायत, त्यांच्याच त्यांच्या स्वतःच्या पदयात्रा चालू आहेत. त्यामुळं संपूर्ण मतदारसंघामध्ये एक उमेदवारच नाही तर प्रत्येक कार्यकर्ता हा मीच चेतन तुपे, मीच उमेदवार या जिद्दीनं त्या ठिकाणी काम करतोय. त्यामुळे तुम्हाला या मतदारसंघामध्ये एक वेगळं चित्र पाहायला मिळेल की संपूर्ण मतदारसंघामध्ये एकाच वेळी महायुतीचं काम चाललंय आणि घड्याळाचं काम चाललंय. ही अशी परिस्थिती आज आहे.
आता तुम्ही सांगितले की तुम्ही अगदी खूप जोरात वेगात तुमचा प्रचार चालू आहे, कार्यकर्ते पण करता आहे, तर कार्यकर्त्यांना आणखी तुम्ही काय अ, मार्गदर्शन करणार?
आणि खरं तर ही इलेक्शनच कार्यकर्त्यांनी स्वतःच्या हातात घेतलेली आहे. त्यामुळं हे सगळे कार्यकर्ते ताकदीचे आहेत, यांना वेगळ्या मार्गदर्शनाची गरज नाही आहे. यांना अनेक इलेक्शन लढवण्याचा अनुभव आहे. त्यामुळे हे कार्यकर्ते अत्यंत ताकदीनं आपापल्या भागामध्ये काम करतायत. मी त्यांना मार्गदर्शन नाही करणार, फक्त त्यांना एक सगळ्यांना माझं सांगणं राहील की बाबा आज आठ दिवस आपल्याकडं अजूनही प्रचाराचे आहेत, नवव्या दिवशी प्रत्यक्ष मतदान आहे. ह्या आठ दिवसामध्ये तुम्ही प्रत्येक मतदाराच्या पर्यंत पोचा, प्रत्येक मतदाराला भूमिका समजून सांगा. शेवट ही निवडणूक विकास या मुद्द्यावर आम्ही लढतोय.
विकासाचे मुद्दे आहेत. ही निवडणूक स्थानिक निवडणूक आहे. या निवडणुकीमध्ये स्थानिक जे काही विषय आहेत ते अतिशय महत्त्वाचे आहेत. स्थानिक माणसांच्या बाबतीतले जे काही प्रश्न आहेत, त्याच्या ज्या समस्या आहेत त्या सोडवण्यासाठी आहे. काही लोकांच्या बाबतीत ही निवडणूक वेगवेगळ्या वेगवेगळ्या नरेटिव्ह सेट करण्याची निवडणूक आहे. अगदी फेक नरेटिव्ह सेट करतायत, काही वेगळ्या काही अंधश्रद्धेचे नरे नरेटिव्ह सेट करणं चाललेलं आहे. आमच्या दृष्टीने ही निवडणूक सर्वसामान्य माणसाला केंद्रबिंदू मानून त्याच्या हिताची आणि त्याच्या विकासाची आहे, हेच आम्ही लोकांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.